साहेब नमस्ते.
नमस्कार.
निवडणुका चालू आहे आता या भागामध्ये.
हां.
इकडे कुणाची हवा आहे?
इकडं सध्या आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत आणि या भागामध्ये विशेषतः म्हणजे तुतारी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ह्याच पक्षी जास्त हवा या ठिकाणी असणार आहे. कारण ह्या भागामध्ये जे स्थानिक प्रश्न होते आतापर्यंत, मग हिरड्याचा प्रश्न असेल, पडकाईचा प्रश्न असेल किंवा एकंदरीत जे हिरड्याचा हमीभावाचा प्रश्न असेल, या संदर्भात सातत्याने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या प्रश्नावरती लढत आलेला आहे. आणि जे काय स्थानिक प्रश्न आहेत, मग रस्त्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, अद्यापपर्यंत ज्यांच्या हातामध्ये गेले 40-70 वर्षे सत्ता होती, परंतु या प्रश्नाला अजूनही न्याय मिळाला नाही. म्हणून या भागामध्ये आता स्थानिक प्रश्नावरती ही निवडणूक होणार आहे आणि विशेषतः तुतारी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष.
कोण कोण उमेदवार आहेत?
या भागामध्ये पंचायत समिती गणामध्ये सुरेखा शिवाजी गबाले म्हणून पंचायत समितीला उमेदवार आहेत आणि जिल्हा परिषदला सरिता संदीप भाऊ माळी ह्या उमेदवार आहेत. आणि बोरघर पंचायत समिती गणामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र सावळेराम गोडे हे उमेदवार असणार आहेत आणि हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या भागामध्ये हे तिन्ही उमेदवार असणार आहेत. आणि विशेषतः ही निवडणूक स्थानिक प्रश्नावरती आणि विकासाला प्राधान्य देणारी असेल.
लोकपसंती कुणाला देऊ शकतील या भागातून?
जे आतापर्यंत लोकांसाठी सातत्याने रस्त्यावरती उतरले, लोकांचे प्रश्न घेऊन भांडले, यांच्यासाठी सातत्याने लोक जे जे आपल्यासोबत राहिली, विशेषतः ह्या दोन्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लोक पसंत देतील.
परंतु मग मला हे समजलं नाही, या भागात तर विकास फार झाला आहे अशा लोक बोलतायत.
जो लोक बोलतात काही विकास झाला आहे, तर विशेषतः म्हणजे त्यांचे जे लाभार्थी असतील त्यांचा विकास त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्या शासकीय योजना असतील, ज्या घरकुल योजना असतील, त्या फक्त लाभार्थ्यापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. परंतु सर्वसामान्य जो गरीब कष्टकरी वर्ग होता त्याला अद्यापपर्यंत शासकीय योजनेचा कोणताही लाभ मिळाला नाही. मग ह्या सगळी गोष्टी तरुण वर्गाला आणि सुशिक्षित वर्गाला चांगल्या माहीत आहेत. म्हणून या काळामध्ये विशेषतः सगळा समाज हा महाविकास आघाडीच्या सोबत राहील असा आशावाद आहे.
या भागातल्या विकासाबद्दल काय सांगाल? म्हणजे काय परिस्थिती आहे खरंच विकास, पाणी प्रश्न असेल?
खरं तर ह्या भागामध्ये गेले 70 वर्षामध्ये ज्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवून मतदान केलं, अद्यापपर्यंत या लोकांना पिण्याच्या पाण्याचा साधा प्रश्नसुद्धा सुटला नाही. जी लोकांची अनेक वर्षापासून 2012पासून या भागामध्ये शेतीसाठी पाणी पाहिजे अशी जी काय मागणी आहे आणि अनेक निवडणुका आल्या का, आमदारकीच्या असू दे, खासदारकीच्या असू दे, या निवडणुकीमध्ये शेतीला पाणी द्यावं असं आश्वासन दिलं जातं. लोकांना ह्या पोकळ जी आश्वासनं आहेत, लोक ह्या आश्वासनाला कंटाळल्या. त्यामुळं येत्या काळामध्ये महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना लोक मतदान करते आणि त्याला निवडून देण्याचा निश्चय लोकांनी केलेला आहे.